CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मोटारसायकल स्लिप होऊन माय व लेकीला किरकोळ इजा. आज दुपारी 1:30 वाजता MIDC Morarji कंपनीजवळ बुटीबोरी येथे मोटारसायकल क्रमांक MH 49 BC 5111 slip झाल्यामुळे मुलगी आणि तिची आई MIDC Morarji कंपनीजवळ बुटीबोरी येथे मुलगी आणि तिची आई जखमी झाले असता नागरिकांनी बचाव कार्य सुरू केले आणि ॲम्ब्युलन्स इमर्जन्सी बोलावण्यात आली व विनामूल्य ॲम्ब्युलन्सला नागरिकांनी माहिती देताच शिवाजी महाराज चौक बुटीबोरी येथे उभी असलेली जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांची विनामूल्य रोड ॲक्सिडेंट सेवा ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर सूर्यभान वघारे तसेच दक्षिण ग्रामीण तालुका ॲम्ब्युलन्स उपक्रम प्रमुख मच्छिंद्र मारोडे यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून अपघातग्रस्त व्यक्तीला ईश्वर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल बुटीबोरी येथे भरती करण्यात आले. अपघातग्रस्त व्यक्तीचे नाव सकीना काकर, मुस्कान काकर, वार्ड क्रमांक 4, बुटीबोरी, जिल्हा नागपूर येथील रहिवासी आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शरद ठाकरे, बुटीबोरी.